तर मराठा आरक्षणाबाबतचा gr काढा, लगेच mumbai रिकामी करतो अशी घोषणा manoj jarange यांनी केली होती. राज्य सरकारने gr काढला आणि त्यानंतर लगेचच मराठा आंदोलकांनी आपल्या गावची वाट धरली आहे. कालपर्यंत azad maidan आणि csmt स्थानकाबाहेर आंदोलकांच्या गर्दीमुळे पाय ठेवायला जागा नव्हती. मात्र सरकारच्या घोषणेनंतर आता दोन्ही ठिकाणं ही रिकामी झाली आहेत.
आपण पाहतोय की पाच दिवसापासून मराठा आंदोलनासाठी जे आहे ते आंदोलक या ठिकाणी बसलेले होते. आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे azad maidanच्या बाहेर परिसरामध्ये आहे आणि पाहतोय की हा संपूर्ण रस्त्यावरती जे आहे ते आंदोलक बसले होते. संपूर्ण रस्त्यावरचा ताबा जो आहे तो आंदोलकांनी पाच दिवसांपासून घेतलेला होता. मात्र आज आपण पाहतोय का सगळी ही रहदारी जी आहे ती आता सुरळीत झालेली आहे. दोन्ही बाजूची वाहनं जी आहेत ती सुरळीत झालेली आपल्याला पाहायला मिळतात. हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे, कारण C S T स्थानक आहे, महापालिका आहे, azad maidan आहे, कोर्टाकडे जाणारा रस्ता आहे, त्यामुळे आज हा खुला झालेला आहे. खरं तर आपण पाहतोय की आंदोलकांची मागणी होती, या मागणीवरती जे आहे ते आज निर्णय झालेला आहे, गुलाल उधळलेला आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांसाठी एक प्रकारचं जे आहे ते आपण त्यांच्यासाठी ही दिवाळी जी आहे ती म्हणावी लागेल, कारण अनेक आठ मागण्या होत्या, आठ मागण्यांपैकी सहा मागण्या ज्या आहेत त्या मान्य झालेल्या आहेत. त्यामुळे आज गुलाल उधळत जे आहे ते आंदोलन मागे घेतलेलं आहे. आंदोलक आता मुंबईच्या बाहेर पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपण पाहतोय का हा संपूर्ण भरलेला परिसर जो आहे तो आपल्याला रिकामा होताना पाहायला मिळतोय. वाहतूक जी आहे ती आता सुरळीत झालेली आपल्याला पाहायला मिळते.